नागपूरमध्ये नुकत्याच झालेल्या एका कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोरच न्यायाधीश भूषण गवई यांनी माजी मुख्यमंत्री शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे भरभरून कौतुक केले. सरन्यायाधीशांनी फडणवीसांसमोरच उद्धव ठाकरेंचे कौतुक केल्याने याची राजकीय वर्तुळात चर्चा होत आहे. सरन्यायाधीश भूषण गवई अनेक मुद्द्यांवर परखडपणे मते व्यक्त करत असतात. आता त्यांनी फडणवीसांसमोरच उद्धव ठाकरे यांनी केलेल्या कामाचे भरभरून कौतुक केले आहे. नागपूरमध्ये झालेल्या या कार्यक्रमात सरन्यायाधीशांनी एकदा दोनदा नव्हे तर किमान तीन चार वेळा उद्धव ठाकरे यांचे नाव घेत त्यांचे कौतुक केले. यावेळी त्यांनी नागपूरमध्ये उभारण्यात आलेल्या महाराष्ट्र विधी विद्यापीठाच्या निर्मितीची गोष्ट सांगितली. या विधी विद्यापीठाचे दोन हजार सोळा साली भूमिपूजन झाले तेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते. त्यांच्या कार्यकाळात विद्यापीठाला निधी दिला गेला. मात्र त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्याकडे मुख्यमंत्रीपदाचा कारभार होता. त्यावेळी देश आणि जग कोरोनाच्या महामारीचा सामना करत होते. कोरोना काळातही उद्धव ठाकरे यांनी विद्यापीठाला निधीची कमतरता पडू दिली नाही, अशा शब्दात गवई यांनी उद्धव ठाकरे यांचे कौतुक केले. भाजपने विश्वासघात केल्याने शिवसेनेने काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत महाविकास आघाडी स्थापन केली आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर जगावर कोरोनाचे संकट ओढवले. या काळातही उद्धव ठाकरे यांनी विद्यापीठाला निधी कमी पडू दिला नाही. हे त्यांचे कोरोना काळातील उत्तम नियोजन होते. विधी विद्यापीठाचे भूमिपूजन झाले तेव्हा फडणवीस मुख्यमंत्री होते. दुसऱ्या वेळी ते विरोधी पक्षनेता होते. त्यानंतर तिसऱ्या वेळी ते उपमुख्यमंत्री म्हणून विद्यापीठ कार्यक्रमात उपस्थित राहिले. आता पहिल्या टप्प्याचे काम पूर्ण झाले असता फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री म्हणून कार्यक्रमात उपस्थित आहेत, असे गमतीशीर भाष्यही गवई यांनी केले.